नमस्कार मंडळींनो, आज रविवार आहे. आज सकाळी उठल्याच्यानंतर काय करायचं म्हणून आम्ही रंकाळ्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. ही तुम्ही जी तटबंदी दिस बघत आहात ती रंकाळ्याची आहे. या रंकाळ्याला बसूनच आम्ही मित्रामित्रांनी असं ठरवलं की आज कुठेतरी फिरायला जाऊया. त्यामुळं आम्ही पो स्पॉट निवडला तो आपला ज्योतिबाचा डोंगर. मग काय, गाडीला मारलं स्टार्टर आणि निघालोत. हे बघा, ही पंचगंगा नदीचा पूल आहे. आता कोल्हापूर ते ज्योतिबा अंतर किती तर अठरा ते वीस किलोमीटर. पण जाताना अशी खूप घनदाट आणि सुंदर झाडी लागतीये. झाडीतून निघता निघता तुम्ही डोंगरावर कसे पोचता आणि समजणार पण नाही आहे. तर तुम्ही फक्त गाडी सावकाश चालवायची, कारण की हा घनदाट आणि रहदारीचा रस्ता आहे. कोल्हापूर जिल्हा हा खूप विविध विविधतेने आणि निसर्गसंपन्न असा जिल्हा आहे. तर हे बघा, माझ्या डाव्या साईडला तुम्ही आता बघू शकताय तर खूप अशी सुंदर सुंदर असं एक डोंगर दिसतोय. तर डोंगर म्हणजे कोणता डोंगर आहे? हा डोंगर आहे आपल्या पन्हाळ्याचा. तर पन्हाळगड पण आपल्या ज्योतिबाच्या डोंगरावरून दिसतो आणि त्यांचं जर अंतर बघितलं तर दहा ते बारा किलोमीटर. म्हणजे तुम्ही जर एकदा या treke ला आला तर या treke करून तुम्ही पन्हाळागड पण करू शकताय. तर पन्हाळ्याला जाण्यासाठी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण तुम्ही आता बघा, खूप सुंदर असे निसर्गाने परिपूर्ण असं हा डोंगर दिसत आहे. आज सकाळी सकाळीच खूप छान असे ढगं आलेली होती. वातावरण खूप निसर्गरम्य झालं होतं आणि छोटे छोटे जे पावसाची तुषार म्हणतात, तुषारधार, अशा तुषारधार पण पडत होत्या आणि ऊन पाऊस पण होता. ट्रेकिंग म्हणल्याच्या नंतर चालण्यास सुरुवात केली. पण ही ट्रेकिंग कुठून सुरू केली तर आम्ही ही ट्रेकिंग सुरू केलेली आहे गायमुख या स्पॉटपासनं. कारण की आपण कुशारे या गावापासनं पण ट्रेकिंग करू शकतो, पण गायमुख हे तसं पाहिलं तर थोडं जवळचं अंतर. आणि इथून वर चढण्यासाठी खूप सुंदर असं तुम्ही बघू शकताय की असे एक छोटे छोटे दगडं जे आहेत ते असे पुरातन कालापासून इथे पड ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर आपण पाय ठेवून इझिली जाऊ शकताय. कोल्हापूरमधले बहुतांश लोक सकाळी सकाळी ट्रेकिंगसाठी, व्यायाम करण्यासाठी या मार्गाचा उपयोग करताय. जर तुम्ही तंदुरुस्त राहू शक राहण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला निसर्गाची पण आवड असेल तर तुम्ही ह्या मार्गाने नक्कीच जाल. तर हे हे करण्यासाठी तुम्हाला फक्त चांगले शूज आणि रेनकोट आणि छत्रीसोबत बाळगायची आहे. हे बघा, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या वयोगटातील लोकं तसेच वेगवेगळ्या ग्रुपनं किंवा ट्रेकिंग ग्रुप्स. हे बघा, छोटे मुलं पण दिसत आहेत तिथं. छोटे मुलं, वयोवृद्ध आणि लेडीज, अशा लेडीज. आता आपण डायरेक्ट दक्षिण दिग्विजय महाद्वार हे खूप असं सुंदर आणि खूप असं भव्य महाद्वार आहे. या पॉईंटपासून पाहिल्याच्यानंतर तुम्हाला कोल्हापूर आणि कोल्हापूर साईडच्या ज्या नद्या आहेत त्या दिसतात. आणि इथनं बघा, एकदम सुंदर असा देखावा आहे आणि धुकं धुक्याने भरलेलं असं हे सुंदर असं ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे रील्स म्हणा किंवा फोटोशूट्स म्हणा करू शकतायत. हे करत असताना फक्त तुम्हाला सावधगिरी घ्यायची आहे की तुमच्यामुळे इतरांना काही त्रास तर होणार नाही आहे ना. चला तर आपण आता पुढं जाऊया. याच्यानंतर आपण डायरेक्ट जाणार आहोत ते डोंग ते महाद्वारामधून आतमध्ये. हे हे दिग्विजय महाद्वार जे आहे खूप सुंदर आहे आणि इथे बरेच लोक व्हिडिओ शूटिंग करत करतायत. आता आपण एकदम जवळ आलेलो आहोत ते मंदिराच्या जवळ. आता ही मंदिराची कमान आहे. या मंदिराच्या कमान मंदिराला पाहिलं तर असेल असे वेगवेगळे दोन द्वार आहेत. एक आहे दक्षिण साईडला आणि एक आहे पूर्व साईडला. तर आपण आता एंट्री केलेली आहे ती पश्चिम साईडच्या महाद्वारामधून. हे बघा, खूप उंच उंच असे दीपमाळ, अशी शिखरं बघा तुम्ही. हे दगड दगड बघा, या मंदिराचे नक्षीकाम बघा किती सुंदर दिसत आहे. इथे महाराष्ट्र आणि देशभरातनं जे जे काय ज्योतिबाला ज्योतिबाला मानणारे भक्त आहेत ते येत असतात वर्षभर आणि स्पेशली चैत्र महिना आणि रविवार खूप गर्दीचं गर्दीचे ठिकाण आहे हे. त्यासाठी तुम्ही नियोजन करून यावे. पण इथं आल्याच्यानंतर तुम्हाला नाश्ता करण्यासाठी किंवा चहापान करण्यासाठी खाली वेगवेगळी दुकाने किंवा हॉटेल्स आहेत. कारण की आप आम्ही आता खूप चाललेलो होतो आणि आम्हाला आता थोडी चहा नाश्त्याची पण काहीतरी गरज होती. त्याच्यामुळं आम्ही महा एक प्रदक्षिणा घातली मंदिराला आणि आता आम्ही खाली निघण्याच्या तयारीमध्ये आहोत. हे निघत असताना तुम्ही बघा, हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारामधून तुम्ही आतमध्ये जाऊ शकतायत आणि इथून आतमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला ज्योतिबाचं असं खूप सुंदर असं रूप पाहायला मिळेल आणि या रूप पाहिल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. याच्याच बाहेर अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे कालभैरवनाथाचं. हे बघा, उंच उंच शिखर असे आहेत. ज्योतिर्लिंग प्रसन्न असं या मेन कमानीवर लिहिलेलं आहे. हे समोर जे बघत आहे, तुम्हाला मगाशी म्हटलं होतं मी, तर पश्चिम दरवाजा आणि पूर्व दरवाजा, तर या साईडचा आहे तो पूर्व दरवाजा. हे उंच असं शिखर, या शिखरामध्ये तुम्ही बघू शकतायत की सगळा गुलालाने हा परिसर रंगून गेलेला आहे. या परिसरामध्ये परिसरामध्ये येणारे सर्व भाविक भक्त प्रसन्न होऊन जातात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ शेअर करत राहील.